पाचोरा तालुक्यातील जळगाव रोड जवळील जागृत देवस्थान प्रति तुळजापूर मंदिर संस्थान या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित सेवा मार्ग अंतर्गत परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने ललिता पंचमी निमित्त पाचोरा तालुक्यातील सेवेकरी बंधू भगिनींनी अतिशय मोठ्या संख्येने श्रीयंत्र पूजन आणि दुर्गा सप्तशती पाठ सेवा रुजू केलेली आहे. यावेळी गुरुकुल पीठ याज्ञिकी संदीप पाटील यांनी संकल्प करून सर्वांकडून सेवा करून घेतली आहे. गोंदेगाव, कडेवडगाव, सातगाव डोंगरी, पिंपळगाव हरेश्वर, खडक देवळा, पिंपरी खुर्द, वाडी शेवाळे, लोहारा, हडसण, पहाणकुरंगी, सांगवी, माहेजी, आसनखेडा अशा विविध सेवा केंद्रातून सेवेकरी बंधू भगिनी मोठ्या संख्येने आलेले होते. तसेच संजय पाटील, रामभाऊ जळतकर, गोकुळ दादा, बी एस दादा, प्रमोद पाटील, भागवत सिनकर, पितृभक्त अतुल पाटील, गौरव पाटील, गजानन भाऊ सेतेली, बापू वाघ आणि इतर सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गौरीताई कुलकर्णी आणि मिश्रीताई यांनी सुंदर वाचन केले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सेवा संपन्न झालेली आहे.
नमस्कार, मी संदीप पाटील, श्री स्वामी समर्थ सेवेकरी. आज अ, आपल्या या परिसरामध्ये अ, पाचोरा तालुक्यातील जागृत देवस्थान म्हणजेच या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर नांद्रा या ठिकाणी परिसरातून जवळपास अ, अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात, सेवक सेवा करण्यासाठी येत असतात. आम्ही या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांतर्गत ललिता पंचमी निमित्त दुर्गा सप्तशती पाठ, श्रीयंत्र पूजन, कुंकुमार्जन असे अनेक अ, या ज्या काही सेवा आहे स्वामी समर्थ दिंडोरी प्रेरित मार्गातल्या, त्या सर्व सेवा या ठिकाणी आम्ही सेवेकऱ्यांकडून करून घेतल्या. खरं तर या ठिकाणी ललिता पंचमी अ, म्हणजे या दिवशी श्रीयंत्राची पूजा करणं फार महत्वाचं आहे असं परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की श्रीयंत्रावर कुंकुमार्जन केल्यास अखंडित त्या ठिकाणी सौभाग्याची प्राप्ती माता भगिनींना होते आणि अ, श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचं साक्षात आसन असतं, त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर होते. आणि म्हणून ही उच्च प्रकारची सेवा या निमित्तानं ललिता पंचमी निमित्तानं सर्वांकडून या ठिकाणी श्रीयंत्राचा अभिषेक, यानंतर कुंकुमार्जन आणि अ, कुंकुमार्जन झाल्यानंतर आम्ही दुर्गा सप्तशती पाठाचं या ठिकाणी वाचन केलं. या वाचनासाठी जवळपास या परिसरातून अ, कडेवडगाव असेल, गोसला असेल, सातगाव, गोंदेगाव, यानंतर वाडी शेवाळा, पिंपळगाव हरेश्वर, अ, त्या भागामधले त्या ठिकाणी कुरंगी, त्यानंतर अ, सांगवी, मायजी नांद्रा, अ, आसनखेडा अनेक त्या ठिकाणी भागातून सेवेकरी आलेले होते, लव्हाऱ्याचे सेवेकरी आलेले होते आणि पाचोराहून जवळपास तीन चार क्रुझर भरून माता भगिनी मोठ्या संख्येने आलेल्या होत्या. आमचे काही आमची जी काही टीम होती तीही त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होती. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. खरं तर आई भगवतीने महिषासुराचा वध करून राक्षसी प्रवृत्तीचा त्या ठिकाणी नाश केला आणि देवादिकांना, ऋषीमुनींना, अ, प्राणी मात्राला सुखी केलं. आणि म्हणून दुर्गा सप्तशती वाचणाऱ्या व्यक्तीच्या मनातील जी काही वाईट प्रवृत्ती असते ती नाहीशी होते, त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी चांगले विचार निर्माण होतात. यासाठी दुर्गा सप्तशती वाचन करणं फार महत्वाचं आहे. याच्यामुळे आपल्या दैनंदिन ज्या काही समस्या आहेत त्याही निवारण होतात आणि आई भगवतीचा कृपा आशीर्वाद सर्वांना मिळतो. हजारोच्या संख्येने सेविकरी या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora, Jalgaon.